दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. बेकायदेशीरपणे नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या एका इसमाला ताब्यात घेतले असून तब्बल एक लाख बत्तीस हजार रुपयांच्या किमतीचे नायलॉन मांजाचे एकशे बत्तीस गट्टू जप्त करण्यात आले. Nashik चे police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने ही धडक कारवाई केली आहे. औरंगाबाद रोडवरील बाबूलाल नर्सरीजवळ हनुमान मंदिराच्या शेजारी सागर दीपक गुरव वय सव्वीस हा इसम नायलॉन मांजा विक्रीसाठी आणत असल्याची गुप्त माहिती मुख्तार शेख यांना मिळाली असता त्यानंतर वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, police हवालदार नाझीम पठाण, धनंजय शिंदे, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, राम बर्डे, नितीन जगताप आणि अनुजा एल्वे यांच्या पथकाने धाड टाकून या आरोपीला ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपीकडून mono K T C, Mona fighter आणि मोनोफिल गोल्ड या कंपन्यांचे एकूण एकशे बत्तीस गट्टू, ज्यांची एकूण किंमत एक लाख बत्तीस हजार रुपये इतकी आहे, ते जप्त करण्यात आले. सदर आरोपी विरुद्ध पर्यावरण संरक्षण कायदा एकोणावीसशे शहाऐंशी, भारतीय दंड संहिता दोन हजार तेवीस आणि महाराष्ट्र police कायदा एकशे पस्तीस प्रमाणे आडगाव police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई गुन्हे शाखेचे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड आणि त्यांच्या पथकाने शिताफीने पार पाडली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.